नमस्कार भावांनो, आपण बघितलंच कालच्या ब्लॉगमध्ये संकेत हॉटेलला आपण ब्लॉग एंड केला होता. आता आलो आहे आपलं टोळनाक्यावर टेंभुर्णीच्या अलीकडे. समोरच्या गाडीचं काय टोळनाका पास होईना वाटतं, मागं घे म्हणतंय, पण मागं बी गाडी आली आणि काय आता काय सांगावं, गाडी आहे मागं ह्यानं घे म्हणतंय मागं, पण काय सांगायला गाडी आली मागं आणि काय. थांबा आपण गाडी मागं घेऊ. बाजूवाल्यानं काढली गाडी आपली बाहेर. हे असं असतं भावांनो का, एकामुळं कसं होतं सगळ्याची अपदा होते. आता काय, आता ही लाईन चेंज करावं लागेल आपल्याला, काय दुसरं पर्याय नाही आहे. पलीकडची लाईन मोकळी आहे, टाकू तिकडे आपण गाडी. उचलते का नाही? हाय, एक नंबर उचललं बघा. आता इथनं निघायचं निवांत निघायचं, जिथं झोप लागेल तिथं झोपायचं. झोप नाही लागली आपलं नियोजन तर आहे ठरलेलं. यवतच्या अलीकडं शेरूचा एक पंप आहे, शेरू ढाबा म्हणून आहे, तिथं जायचं झोपायचं. तिथनं 5-5:30 वाजता उठायचं आणि मडकरला जायचं. कारण कसं आहे, त्या जागेवर जाऊन जर आपल्याला माहीत नाही, ते नवीन चाललं आहे आपण तिथं, जागा सेफ आहे कसे आहे काय आपल्याला माहीत नाही, कशाला रिस्क घेणं काय उपयोग नाही. भावांनो अजून एक बघा काही कुठं चढला आहे गाडीवाला बघा, सरळ डिवायडरवर चढला आहे, काय झोपेत गेला आहे का टायर गेले तर काय कळेना बघा. बघा आत्ताच झाले बघा जस्ट बघा, काय उपयोग नाही बघा. एक कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितला, ॲक्सिडेंटच बघितला, ह्या ब्लॉगमध्ये पण तेच चालू आहे. झोपेचा टाईम तर नाही, आत्ता कुठं 11:30 वाजलेत बघा. पण हे कसं काय केलं आहे काय कळेना मला.
जाऊ दे, काय असतंय त्या झालं गेलं त्याला काय तेव्हा. चला आपण निघून येऊ हळूहळू सावकाश सावकाश. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. भावांनो, आलो इथे इंदापूर बायपासला. मगाशी बघितलं टोल नाक्यावर होतो तेव्हा ॲक्सिडेंट झालेला. आता आलो इथं बायपासला, आलो इंदापूर बायपासला. बायपास पास करायचा. चहा प्यायची इच्छा झाली आहे कुठं, जरा चहा पहिलं प्यावं लागते. चहा प्यायलं कसं गाडी जरा चांगली चालते, म्हणजे मूडमध्ये जरा फ्रेश वाटते जरा. आता कुठं वाजले तेव्हा 12:30. आता बघा बरोबर लागलं इथं बायपासला. बघा बायपासला पण काय झाले, ते डायव्हर्जन केले, पुलाचे कामं चालू आहे ते. आणि हे ब्रेकर जे आहे का पहिला दिसत नव्हता खड्ड्यामध्ये असल्यामुळं. जिकडून मागणं गाडी फास्ट आली डायरेक्ट ह्या ब्रेकवरून उड्या मारायची. मी स्वतः उडी हे केलं आहे, स्वतः उडवली गाडी. नवीन जेव्हा झाला होता तेव्हा. पहिला आपण वरनं जात होतो गाड्या. ही पूर्ण सगळं बघा, ही खड्डा काढलाय पूर्ण, खड्डा पाडून खालनं रस्ता चालू केलाय. काम कधी पूर्ण व्हायचं ह्याचाच वैताग येते बाबा, दुसरं काय नाही. ब्रेकर ते जास्त आहे तिकडं बघा. दुसरा गेअर तिसरा पडला नाही तोपर्यंत अजून ब्रेकर आला. चला भेटू पुढे, चला. असंच चालणार आहे आपलं काय अजून. चला आलो इथं लोणी देवकरला. चहा प्यावा म्हटलं इथं, चहा पिऊन निघायचं इथनं. आपली गाडी लावली समोर इथं ब्रिजच्या साईडला लावले, डिव्हर्जन केले इथं. चहा घेतलाय मस्त, चहा प्यायचं निघायचं. भावांनो, रात्रीच्या वाजले 1:15. आपण आलो आता भिगवणला. भिगवण गावात आहे बरोबर. आपण काय करतोय, प्रत्येक वेळेस भिगवणला आलं का इथं काही ना काही खातोय. मला पहिल्यापासून सवय आहे, इथं रात्री आलं मॅगी ना तर अंडा आमलेट काहीतरी खायचे. पण आज ते आपण ज्याच्यापाशी खातोय त्या मामाचं कॅन्टीन काय आज उघडं नव्हतं, त्यामुळे हाय असंच निघाले. पहिलं आपण खात होतो त्या टायमाला आपण काय ब्लॉक करत नव्हतो, त्यामुळे तुम्हाला काय माहिती नसेल. 1:15 झाली रात्रीच्या. आपण यवतला पोचल एक 2:30 वाजेपर्यंत पोचल. जाऊन तिथं झोपायचं, सकाळी 5-6च्या आसपास उठायचं आणि निघायचं डायरेक्ट. समोरचं लोकेशन तर आपल्याला त्या पार्टीने दिलेलं आहे. त्याने म्हणते तिथून थांबा म्हणते तिथं, पण तिथं काय आपल्याला माहीत नाही कसं काय कसं जाऊन थांबायचं तिथं काय.
हा, सकाळी दिवसा गेलं तर काय गोष्ट वेगळी आहे, मग रात्री कसं जाऊन तिथं थांबायचं आपल्याला? कसं आहे, आपला माल पण असतो गाडीमध्ये, काय झालं गेलं कुणी अजून ते हे करत बसायचं. चला निघू सावकाश सावकाश. गुड मॉर्निंग भावानो. आपण पंपामध्ये झोपलो होतो, झोपलेलं काय ब्लॉग काढला नाही. तिथून 5:15 वाजता निघालो होतो. लवकरच निघावं म्हणलं, नंतर ट्रॉफिकच्या टायमाला कशाला उगा अजून त्या टाईम जातं. आता आलो आहे आळंदी मळकर रोडला, थेऊर फाट्यावरून आलो आहे आपण मधून, कारण आपली गाडी इकडेच खाली होणार आहे ना, त्यामुळं ते मधूनच आले. एक 5-10 मिनटामध्ये जातो आहे आपण आपल्या लोकेशनवर. गेलं का ते 9:30 9च्या आसपास तर येतील सगळे कंपनीवाले. कंपनीवाले आले का पेपर जमा करायचे, गाडी खाली करून घ्यायची. भेटू आपण परत. आलो आहे अनलोडिंग पॉईंटला. 8:30 वाजता आपली गाडी घेतली खाली करायला. माल बघा ही सरकून कसा आला एक साईडला. काल बघितलं असेल तुम्ही कसा होता माल आणि आज कसं झालं आहे बघा. करतील खाली आता. फाळकं लोड आल्या, फाळका काय उघडायला येत नाही वरतं काढल्याशिवाय. येतील त्यांनी खाली करतील, तोपर्यंत जरा आपण आराम करू. झाली खाली गाडी. 9:30 वाजताच गाडी खाली करून दिली त्यांनी. खाली करून आलो, ती इथे लावली झाडाखाली गाडी मस्त सावलीला मस्त लावली ती गाडी, रोडच्या कडेलाच लावली. आतमध्ये लावा म्हणलं पण तिथं ऊन यायला लागलं होतं, म्हणलं लावा सावलीला इकडं. माल तर काय अजून नाही, चालू आहे फोन कॉन्टॅक्ट चालू आहे लावायला इकडे तिकडं. आपण मळकरपासून 3 किलोमीटर पुढं आळंदीकडे आहे. थोड्या वेळात आपली लोडिंगचं पण होईल कन्फर्म. कन्फर्म झालं का मग निघायचं लोडिंगला. समोर तिकडे एक किराणा दुकान होतं. टाइमपासला आपल्याला कुरकुरे बिस्किट घेऊन आले, खात बसायचं तेवढंच टाइमपास. हे असलं कायम आपण गाडीमध्ये घेऊन ठेवतो. कसं आहे, इकडे तिकडे गेलं कुठे जेवायला नाही मिळलं त्याच्यावर तर थोडंफार तरी आधार मिळतो आपल्याला. एवढं आपलं एक ट्रिपचं भागतंय सगळं. भावांनो, संध्याकाळ होत आली, आपल्याला काय आज लोड मिळाला नाही. भारतचा पंप आहे इथं, थांबलेला पंपाजवळच. रात्री मुक्कामच आपल्या इथं आता.
आतमध्ये लावायची रात्री गाडी आणि झोपून टाकायचं. काय दिवसभर सगळ्याला फोन लावले, सगळं काय केलं, पण काय माल काय निघाला नाही. काय माल निघाला त्यामुळे आता काय मुक्काम तर करावं लागणार आहे. उद्या निघेल कोणाचं काय तर. होता लोड, पण जरा ती भाडं व्यवस्थित नव्हतं, त्यामुळं भरलंच नाही ते. ट्रॉफिक किती जाम लागले बघा इथं. गाड्या कुठून पण घालायला ते लोक. दुपारी इथं काहीच नव्हतं, आता ह्या टायमाला फुल ट्रॉफिक जाम झाले.